Mam TV. गोष्टीचं नाव आहे दुष्ट bokyachi fajiti. एक नील नावाचं बदकाचं पिल्लू त्याच्या आईबरोबर जंगलातल्या एका सुरेख तळ्यात राहत असे. गेले काही दिवस नील खूप खुश होतं, कारण त्याच्या आईने काही अंडी घातली होती आणि त्यातून पिल्लं बाहेर आल्यावर त्याला खेळायला भाऊ बहीण मिळणार होते. त्याची आई दिवसातला बराचसा वेळ त्या अंड्यांवर बसून ती अंडी लवकर उबवण्यासाठी प्रयत्न करत होती. एके दिवशी त्याची आई कोवळ्या उन्हात छान अंडी उबवत बसली होती. नीलला पाण्यात पोहून पोहून कंटाळा आला. नील म्हणाला, आई गो आई, खायला दे ना काही. आई म्हटली, मी जाते खाऊ शोधून आणते, तोवर अंड्यांकडे लक्ष दे, नाहीतर दुष्ट बोका येईल, अंडी सगळी घेऊन जाईल. बरं, असं म्हणून नील बदक बसलं अंड्यांवर. आईसारखं पंख पसरून डोळे मिटून बसून राहिलं. तेवढ्यात फडफड फडफड असा आवाज आला. नीलने डोळे उघडून बघितले तर काय, सोनेरी चंदेरी फुलपाखरू अगदी नीलच्या जवळ उडत होतं. निळे पिवळे लाल केशरी किती किती ठिपके होते त्याच्यावर. नील ते फुलपाखरू बघून एकदम हरखूनच गेला. आईने आपल्याला अंड्यांकडे लक्ष द्यायला सांगितलंय हे त्याच्या लक्षातच राहिलं नाही. फुलपाखरू इकडून तिकडे उडत होतं. नील मस्त त्याच्या मागे चालत चालत जात राहिला. इकडे दुष्ट बोका झाडावर वाटच बघत बसला होता. जसा नील नजरेआड झाला तशी त्यांनी ती गवतावरची अंडी पळवली. अंडी बघून त्याच्या तोंडाला खूप पाणी सुटलं होतं, पण नुकताच एक उंदीर त्यांनी गट्टम केला होता, त्यामुळे त्याला भूक नव्हती. मग जरा आरामात या अंड्यांना खाऊया असं म्हणून बोक्यानी काय केलं, जंगलाच्या दुसऱ्या टोकाला जाऊन तिकडे एक तळं होता, त्या तळ्याच्या जवळ एक झुडूप होतं ना, त्याच्या खाली ती अंडी लपवून ठेवली. इकडे नीलची आई नीलसाठी छोटे छोटे मासे पकडून घेऊन आली आणि बघते तर काय, नील पण नाही, अंडी पण नाहीत. ती रागावली. तिने नीलला जोरात हाक मारली, नील, नील कुठं आहेस? फुलपाखरांच्या मागे त्याच्या तंद्रीतच चाललेल्या नीलला हाक ऐकून एकदम दचकायला झालं. तो पळतच आईजवळ गेला. आई त्याला रागावली, नील, मी तुला सांगितलं होतं ना की अंड्यांची काळजी घे, आता बघ बरं बोक्यानी पळवली की नाही ती अंडी. नीलला फार वाईट वाटलं, त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. आई म्हणाली, थांब, रडू नको, आपण शोधूया, जवळच लपवली असतील त्यांनी कुठेतरी, कारण मगाशीच एक उंदीर मामाला खाल्लंय त्या दुष्ट बोक्यानी, मी बघत होते, त्यामुळे तो लगेच अंडी खायचा नाही. म्हणून आई आणि नील शोधायला निघाले. त्यांनी बोक्याच्या घराजवळ बघितलं, तिथे नव्हती अंडी. बोका उन्हात झोपतो तिथल्या झुडपाखाली पाहिलं, तिथे नव्हती. नदीजवळ, झाडाजवळ, दगडाखाली, पानांखाली, ढोलीत कुठे कुठे सापडली नाहीत. नील फार रडवेला झाला. तेवढ्यात झाडावरून उड्या मारत सिमी खारुताई आली. ती म्हटली, का रे नील, इतका का रडवेला झालास? अगं सिमीताई, माझी अंडी चोरली ग त्या दुष्ट बोक्यानी. हो का? अरेच्चा, सकाळी सकाळी मी त्याला पाहिलं होतं ग, हातात काहीतरी पकडून चालला होता. हो, कुठे बरं गेला होता तो? तो ना जंगलाच्या दुसऱ्या टोकाला ते मोठं वडाचं झाड आहे की तळ्याजवळ, तिथे बघितलं मी त्याला. नील आणि त्याची आई पळतच तिथे गेले. तिथल्या झुडपाखाली तिन्हीच्या तिन्ही अंडी लपवलेली नीलला सापडली. नील आनंदाने नाचायलाच लागला. आईने तिन्ही सगळी अंडी उचलली, पंखांमध्ये अलगद ठेवली. आई चल लवकर घरी, आता आता नाही थांबायचं इथे. आई म्हणली, थांब ना, त्या दुष्ट बोक्याला असंच नाही सोडायचं, त्याची चांगली फजिती करूया. असं म्हणून आईने अंड्यासारखेच दिसणारे 3 दगड गोळा करून आणले आणि त्या झुडपाखाली लपवून ठेवून दिले. आणि मग नील आणि आई झाडामागे लपून बसले बोक्याची वाट बघत. थोड्या वेळाने बोकोबा आला. त्याला इतकी भूक लागली होती, कधी एकदा ती अंडी खातोय, चट्टामट्टा करतोय असं त्याला झालं. त्यांनी काहीही विचार न करता 1, 2, 3 असे तिन्ही दगड अंडी समजून गिळून टाकले. दगड मग घशात अडकले. घशात अडकल्यावर बोकोबाला आवाज काढता येईना, बोलता येईना. नदीचं पाणी तरी प्यावं म्हणून घसा पकडून तो कसा बसा नदीजवळ पोचला आणि नदीचं पाणी प्यायला खाली वाकला तर पाण्यातच पडला. सगळं पाणी नाकात जायला लागलं, तोंडात जायला लागलं. बोकोबा ए ए ए ए असा आवाज करायला लागला. बोकोबाला वाचवायला कोणी आलं नाही. आणि मग नील आणि आई आले झाडामागून बाहेर. नील टाळ्या वाजवत म्हणू लागला, बोकोबा हो बोकोबा अंडी चोरली किती, बोकोबा हो बोकोबा अंडी चोरली किती, दगड गेले पोटात कशी झाली फजिती, दगड गेले पोटात कशी झाली फजिती. दुष्ट बोकोबा पाण्यामध्ये बुडून गेले. नील आणि त्याची आई आनंदाने घरी गेले.